मित्रांनो, आपल्याला आज पार्टी क्रॅशरकडून गिफ्ट आलेले आहे. सुंदर असे गिफ्ट आहेत आणि हा त्यांचा पेज आहे इंस्टाचा. तर एक एक गिफ्ट आपण आता ओपन करूया. हा पहिला गिफ्ट आहे, याच्यामध्ये मस्त केस आहे आणि याच्यामध्ये आहे वॉलेट, सुंदर असा वॉलेट आणि किचनसुद्धा आहे. त्याच्यानंतर याच्यावरती प्रिंटसुद्धा केलेला आहे. सुंदर असा वॉलेट आहे. आणि दुसरा गिफ्ट आहे तो पण आपण ओपन करूया. याच्यामध्ये आहे सनग्लासचा केस आहे आणि सुंदर असा एक पेनसुद्धा आहे. तर बघू शकता ह्याच्यावरती आपण नाव पण प्रिंट आहे. तर तिसरा गिफ्ट ओपन करूया आणि याच्यामध्ये बघूया काय आहे. सुंदर असा पॅकिंगसुद्धा केलेला आहे आणि या बॉक्समध्ये आहे पाण्याची बॉटल आहे, सुंदर अशी बॉटल आहे आणि त्याच्यावरती माझं नाव म्हणजे चॅनलचं नावसुद्धा प्रिंट आहे, Kokankar anket. तर तुम्हीसुद्धा ऑर्डर करा.